आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपने भाकरी फिरवली. रविवारी सेनेतून भाजपमध्ये MaheshJadhav आणि PratibhaJadhav यांनी सपत्नीक प्रवेश करून 24 तास होत नाही तोच PratibhaJadhav यांची भाजपा बदलापूर पूर्व महिला शहराध्यक्षपदी महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष आमदार चित्राताई वाघ यांच्या हस्ते निवड करण्यात आली. आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराध्यक्ष पदासाठी असलेल्या दिग्गजांना टाळून पक्षाने PratibhaJadhav यांची नियुक्ती करून समन्वयाचा मार्ग स्वीकारला आहे. नवीन शहराध्यक्षांना भाजपची सत्ता आणण्यासाठी मोठे आव्हान असून ही जबाबदारी त्या यशस्वीपणे पार पाडतील असा विश्वास पक्षाने व्यक्त केला. पक्षाने अध्यक्षपदाची मोठी जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे, त्यामुळे संघटनेत सर्वांना सोबत घेऊन काम करणार आहे. आगामी महापालिका निवडणुकीत जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी तसेच भाजपाचा नगराध्यक्ष आणण्यासाठी प्रयत्न करू. महिला सक्षमीकरण, आरोग्य आणि आर्थिक संधी उपलब्ध करणे, महिलांना शिक्षण, प्रशिक्षण देऊन रोजगाराच्या संधी निर्माण करणे यावर भर देणार असून मी स्वतः पोलीस सेवेत काम करत होते, त्यामुळे महिलांवर होणारे अन्याय अत्याचार मला माहीत असल्याने महिलांच्या समस्या, त्यांच्या हक्कांबाबत जागरूकता यासोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांचा सहभाग वाढविण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया भाजपाच्या नवनिर्वाचित महिला शहराध्यक्ष PratibhaJadhav यांनी आपला भारतशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी सौ प्रतिभा MaheshJadhav आणि आज मिळालेल्या पदानुसार भारतीय जनता पक्षाच्या महिला अध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. मी भारतीय जनता पक्षाचे खूप खूप आभार मानते की त्यांनी मला या योग्यतेच्या पात्र ठरलं आहे आणि त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला. आता राहिली संकल्पना, मी जेव्हा पोलीस दलात होते तर तेव्हापासून मी महिलांवर होणारे अत्याचार आणि अन्याय बघत आहे. तर मला असं वाटतं की महिलांसाठी काहीतरी सबलीकरण, महिला सक्षमीकरण आणि सबलीकरणाचा मी त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला मी वाचा फोडणार आहे. जिथे जिथे त्यांच्यावर अन्याय होईल मी तिथे त्यांच्या पाठिंबा त्यांना देण्यासाठी तिथे हजर राहणार आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटत नाही की आता आम्ही कुठेतरी कमी आहोत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.